विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. पुण्यात कडाक्याची थंडी असल्यामुळे शाळांच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आल्याची बातमी समोर येते. बंगालच्या उपसागरातील दितवाह चक्रीवादळ निवळल्यानंतर राज्यात थंडीचा गारवा वाढू लागलाय. सकाळच्या वातावरणात धुकं पाहायला मिळत आहेत. अशातच विद्यार्थ्यांसाठी आता महत्त्वाची बातमी समोर येते. सकाळच्या गारठ्यात विद्यार्थ्यांना शाळेत जायला सुद्धा त्रास होत असल्याने विद्यार्थ्यांच्या शाळेच्या वेळांमध्ये देखील बदल करण्यात आला आहे. Pune आणि आसपासच्या परिसरात गेल्या काही दिवसांपासून 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी अधिक किमान तापमानाची नोंद होते. परिणामी सकाळची हुडहुडी मिळवणारी थंडी जाणवते. या सकाळच्या वेळेत जाणवणाऱ्या थंडीमुळे विद्यार्थी सुद्धा गारठून जातात. त्यामुळे शाळा व्यवस्थापनाने पुढाकार घेऊन विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीचा विचार केलाय आणि शाळेच्या वेळापत्रकामध्ये बदल केलाय. मध्यवर्ती भागातील काही शाळांनी नियोजित वेळापत्रकामध्ये बदल केलेला दिसून येतोय. त्यामुळे शाळा नियोजित वेळेपासून 20 ते 40 मिनिटे उशिरानं भरणार आहे. अत्यंत थंडीत लहान मुलांना सकाळी उठवणे आणि शाळेत पाठवणे पालकांना कठीण होतं. त्यामुळे शाळांनी वेळ बदलल्याने पालकांना मोठा दिलासा मिळालाय.